आता सरकार या महिलांपासून परत घेणार लाडकी बहीण योजनेचे पैसे. नेमक्या कोणत्या आहेत त्या महिला, चला बघूयात. पण त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. जेव्हा लाडकी बहीण योजना सुरू केली तेव्हा त्यासोबतच या योजनेविषयी GR सुद्धा जारी केला होता. त्या GR मध्ये लाडकी बहीणविषयी संपूर्ण माहिती होती. कोणकोणत्या महिला योजनेसाठी पात्र असणार, कोणकोणत्या महिला योजनेसाठी अपात्र असणार आणि अर्ज कुठे करायचा, अशा प्रकारची संपूर्ण माहिती या GR मध्ये होती. परंतु हा GR सर्वांना माहीत असून देखील तरी सुद्धा सर्वच महिलांनी या योजनेसाठी अर्ज केला आणि विशेष म्हणजे या महिलांचा अर्ज सुद्धा मंजूर झाला आणि त्यांना पैसे सुद्धा मिळाले. पण आता सरकार जेव्हा लाडक्या बहिणींना 2100 रुपये देणार तेव्हा राज्यावर 55,000 कोटी रुपयाचा कर्ज होणार आहे. त्यामुळे उत्पन्नापेक्षा खर्च जास्त अशी परिस्थिती निर्माण होणार आहे. म्हणून अशी परिस्थिती निर्माण होऊ नये म्हणून आता लाडकी बहीण योजनेचे अर्ज हे पुन्हा तपासणार आहे. आता ज्या महिला लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र असतील त्यांचे अर्ज आता रद्द होणार आहे. जवळपास 50% महिलांचे अर्ज हे रद्द करण्यात येणार आहे. तर लाडकी बहीण योजनेच्या GR मध्ये कोणत्या महिला अपात्र असणार त्या अटी दाखवल्या होत्या. त्यामध्ये पहिली अट अशी आहे, ज्यांच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाख रुपयांपेक्षा अधिक आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकर भरत आहेत म्हणजे इन्कम टॅक्स भरतात, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य सरकारी नोकरी करतात किंवा निवृत्ती वेतन घेत असतात, अशा महिला देखील अपात्र ठरणार आहे. ज्या लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे 1,500 रुपयापेक्षा जास्त लाभ घेतला असेल ती महिला सुद्धा या योजनेसाठी अपात्र असणार आहे. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार आमदार आहेत, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड कॉर्पोरेशन बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य आहेत, ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे 5 एकरपेक्षा जास्त शेत जमीन आहे त्या महिला सुद्धा या लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र असणार आहे. ज्यांच्याकडे 4 चाकी वाहन आहे त्यामध्ये ट्रॅक्टर वगळून त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत आहेत या महिला सुद्धा लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र असणार आहे. तर अशा काही होत्या लाडकी बहीण योजनेच्या अटी. तर अशा अपात्र महिलांचे अर्ज हे सरकार वगळणार आहे. तर ही महत्त्वाची माहिती तुमच्या मित्रांशी, नातेवाईकांशी जास्तीत जास्त शेअर करा.